आता उशीर नाही, आता फक्त पैसे वाटप. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. नमस्कार. आज दिनांक 8 फेब्रुवारी. आत्ताची सर्वात मोठी अपडेट येत आहे लाडकी बहीण योजनेविषयी. आज 8वा हप्ता वाटप होणार आहे. सोबतच 830 रुपयेसुद्धा तुम्हाला अधिक मिळणार आहे. चला तर नेमकं कोणत्या बहिणींना पैसे मिळणार आणि कोणते 10 जिल्हे आणि 8 बँका आहेत ज्या बँकांमध्ये आज पैसे जमा होणार आहे, संपूर्ण माहिती डिटेलमध्ये एकाच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्याच्यामुळे चॅनल जर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून अशा पद्धतीने नवनवीन अपडेट यूट्यूबवर तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर आज दिनांक आहे 8 फेब्रुवारी 2025. आत्ताची सर्वात मोठी अपडेट आहे लाडकी बहीण योजनेविषयी. आतापर्यंत ज्या महिलांना पैसे मिळाले नव्हते तर अशा सर्व बहिणींना अत्यंत आनंदाची अपडेट देखील आपण म्हणू शकतो. तर आज महिलांच्या खात्यावर डायरेक्ट DBT माध्यमाद्वारे 2100 रुपये जमा होणार आहेत आणि आज अखेर महिलांची प्रतीक्षा जी आहे ती संपलेली आहे. आता याचे महत्त्वपूर्ण कारण नेमकं काय आहे आणि आज बहिणींची प्रतीक्षा कशामुळे संपलेली आहे, तर आज अत्यंत एक मोठा निर्णय जो आहे तो उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलेला आहे. आत्ताच काही तासांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सोबतच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मीटिंग पार पडलेली आहे आणि या मीटिंग दरम्यान अत्यंत मोठा निर्णय जो आहे तो घेतलेला आहे. तो निर्णय काय असणार आहे, तर तो म्हणजे लाडक्या बहिणींना आजचे आज पैसे वाटून टाकण्याचा, तो म्हणजे फेब्रुवारीचा हप्ता, 8वा हप्ता, ज्याची प्रतीक्षा सर्व महिलांना होती, तर तो 8वा हप्ता आज वाटप करण्यात येणार आहे. आणि महत्त्वाची अपडेट त्यामध्ये ही सुद्धा आलेली आहे, 5 लाख महिला योजनेतून बाहेर काढण्यात आलेले आहेत. याचे महत्त्वपूर्ण कारण काय आहे आणि तुम्ही सुद्धा बाहेर काढले गेला आहात का, हे देखील तुम्हाला मी लगेच सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक पहा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून तुम्ही योजनेतून बाहेर गेला आहात की नाही ही गोष्ट तुमच्या लगेच लक्षात येईल. जर तुम्ही 4 नियम जर मोडले असतील तरच तुम्ही या योजनेतून बाहेर निघणार आहात. चला तर आता हे 4 नियम नेमकं कोणते आहेत आणि हे नियम कोणत्या महिलांनी मोडले आहेत आणि कशामुळे हे बाहेर निघले आहेत, संपूर्ण माहिती आपण त्यातून लगेच जाणून घेऊया. तर या 4 नियमांमध्ये सर्वात पहिला नियम जो आहे तो अत्यंत महत्त्वपूर्ण ठरतो, तो म्हणजे जर तुम्ही संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी महिलांमध्ये तुमच्या जर नाव असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. संजय गांधी निराधार योजनेमधील महिला ज्या होत्या त्यापैकी 2,30,000 महिला ज्या आहेत त्या लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला होत्या. त्यामुळे या 2,30,000 महिलांना योजनेतून बाहेर काढण्यात आलेलं आहे. याच्यानंतर दुसरी आणि अत्यंत महत्त्वपूर्ण नियम यांनी ठेवलेला होता तो म्हणजे काय, तर दुसरा महत्त्वपूर्ण नियम असा होता, जर तुमचे उत्पन्न 8 लाखापेक्षा जास्त असेल, जर 8 लाखापेक्षा जास्त असेल तरीसुद्धा तुम्ही या योजनेतून बाद ठरणार होतात आणि तुम्हाला या योजनेतून बाहेर काढण्यात आलेलं आहे. आणि या योजनेतून जर तुम्हाला या योजनेत राहायचं असेल तर तुमचे उत्पन्न 8 लाखापेक्षा कमीच असायला पाहिजे. जर 8 लाखापेक्षा उत्पन्न जास्त असेल तर डायरेक्ट योजनेतून बाद होणार आहेत. याच्यानंतर तिसरा आणि अत्यंत महत्त्वपूर्ण नियम जो की भरपूर महिलांनी पालन केलेला नाही तो म्हणजे काय, जर तुमच्या नावावर चारचाकी वाहन असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ जो आहे तो अजिबात मिळणार नाही. हो मित्रांनो, हा नियम जो आहे तो सुरुवातीला रद्द करण्यात आला होता, परंतु काही कारणास्तव किंवा काही महत्त्वाच्या कारणांमुळे हा नियम पुन्हा एकदा त्यांनी चालू केलेला आहे आणि आता सर्वात महत्त्वपूर्ण म्हणजे चौथी अट यांनी काय ठेवलेली आहे, जर तुम्ही इतर कुठल्याही संजय गांधी निराधार योजनेसारख्या इतर कुठल्याही सरकारी योजनेचा लाभ घेत असाल, डबल डबल लाभ घेत असाल तर तरीसुद्धा तुम्हाला योजनेतून लाभ मिळणार, इथून पुढचे लाभ जे आहे ते मिळणार नाहीत. आता फेब्रुवारीपासून नवीन बजेट जे आहे ते आलेले आहे आणि त्यामुळेच आता नवीन हप्ता म्हणजे 2100 रुपये फेब्रुवारीपासून चालू झालेला आहे आणि या कारणास्तव सर्व महिला ज्या आहेत त्या खुश नक्कीच होणार आहेत. आतापर्यंत महिलांना किती पैसे मिळालेले आहेत आणि इथून पुढे किती पैसे मिळतील संपूर्ण माहिती आपण लगेच जाणून घेणार आहोत. आतापर्यंत बहिणींना एकूण 7 हप्ते जे आहेत ते मिळालेले आहेत. त्या 7 हप्त्यामध्ये एकूण 10,500 रुपये एवढी प्रचंड मोठी रक्कम महिलांच्या खात्यावर जमा झालेली आहे. आणि आजपासून, आज आहे 8 फेब्रुवारी, तर आज 8 फेब्रुवारीपासून मित्रांनो तुम्हाला खात्यावर 2100 रुपये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. परंतु त्यासाठी फक्त सर्वात अगोदर 10 जिल्हे पात्र ठरण्यात आलेले आहेत. इतर जिल्ह्यांचे नंतर टाइमटेबल आलेले आहे, परंतु सर्वात अगोदर या 10 जिल्ह्यांचे वेळापत्रक आपल्याकडे आलेले आहे. जर या 10 जिल्ह्यामधून तुम्ही असाल तर तुम्हाला आज डायरेक्ट DBT माध्यमाद्वारे पैसे जमा होणार आहे. चला तर या 10 जिल्ह्यांची नावे आपण लगेच जाणून घेऊया. आज कोणते 10 जिल्हे, उद्या कोणते आणि परवा कोणते, अशा पद्धतीने एकूण सर्व जिल्ह्यांची नावे यादी आपल्याकडे आलेली आहे आणि ती यादी आपण लगेच तुम्हाला सांगून टाकणार आहोत. तर यावेळेस सुरुवात असणार आहे छत्रपती संभाजीनगरवरून. छत्रपती संभाजीनगरमध्ये भरपूर महिला राहिलेल्या आहेत. जवळपास 60 ते 70% महिला ज्या आहेत त्या या जिल्ह्यामध्ये राहिलेल्या आहेत. त्या कारणास्तवच अगोदर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहेत. त्याच्यानंतर बीड असेल, त्याच्यानंतर धाराशिव, त्याच्यानंतर पुणे. पुणे या ठिकाणी तर वचनपूर्ती सोहळा जो आहे तो 15 तारखेला वचनपूर्ती सोहळ्याचे नियोजनसुद्धा आखलेले आहे आणि वचनपूर्ती सोहळ्याच्या अगोदरच पैसे वाटप करण्यास सुरुवात होते. ही गोष्ट तुमच्या सर्वांना माहिती असेलही. आता वर्धा असेल, चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल या जिल्ह्यामध्ये सुद्धा म्हणजे नागपूर साईडच्या विभागामध्ये सुद्धा पैसे वाटप करण्याचे राहिले होते आणि त्यामध्ये सर्वात अगोदर 8वा हप्ता या जिल्ह्यांमध्ये वाटप करण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीने 8 ते 10 जिल्हे आपण तुम्हाला सांगितलेले आहेत आणि या 10 जिल्ह्यांमध्ये आता पैसे वाटप होण्यास सुरुवात झालेली आहे आजपासूनच. परंतु यामध्ये एक यांनी ठेवलेलं आहे ते म्हणजे वचनपूर्ती सोहळा जो आहे तो 15 फेब्रुवारीला पुणे या ठिकाणी पार पडणार आहे. ज्याविषयी तुम्हाला माहिती नसेल, परंतु आपल्या यूट्यूब चॅनलने ही माहिती सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. या कारणास्तव सुद्धा तुम्ही एक लाईक लगेच करू शकता. तर आता वचनपूर्ती सोहळा पार पडणार, तर याच्याविषयी काय नेमकं काय विषय आहे, तर हे पहा, वचनपूर्ती सोहळा जेव्हा पार पडतो त्याच्या अगोदरच महिलांच्या खात्यावर पैसे जे आहेत ते जमा होता करण्यात येत असतात. त्यामुळे आजपासून सुरुवात जी आहे ती झालेली आहे. आज सुरुवातीला तुम्हाला जिल्हे सांगितले, आता मग उद्या काही जिल्हे असतील. उद्या असणार नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, सोबतच लातूर, नांदेड. तर अशा पद्धतीचे 10 जिल्हे उद्या असणार आहेत, 10 जिल्हे आज असणार आहेत आणि इतर राहिलेले जिल्हे जे आहेत ते तिसऱ्या दिवशी असणार आहेत. ते म्हणजे एक मंगळवारी बाकीचे जिल्हे राहिलेले त्या जिल्ह्यामध्ये पैसे वाटप होणार आहेत. आता 8वा हप्ता अत्यंत महत्त्वपूर्ण ठरत आहे, तो म्हणजे काही बँकांचे खाते जे आहे ते जर ते या निवडक बँकेमध्ये तुमचे खाते असेल तर तुम्हाला नक्कीच लाभ मिळणार आहे. चला तर या बँका नेमकं कोणत्या असतील आणि कोणत्या बँकेमध्ये जर खाते असेल तर तुम्हाला लाभ जो आहे तो मिळणार आहे. तर यामध्ये सर्वात महत्त्वपूर्ण बँका ठरणार आहे ती म्हणजे पहिली सर्वांची आवडती bank State Bank of India, याच्यानंतर दुसरी बँक म्हणजे ICICI bank, त्याच्यानंतर तिसरी महत्त्वपूर्ण बँक म्हणजे इंडिया पोस्ट पेमेंट बँक आणि सोबतच बँक ऑफ महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्र ग्रामीण बँक, तसेच Union Bank of India, HDFC bank, ICICI bank. तर अशा पद्धतीने काही 7 ते 8 महत्त्वपूर्ण बँक आहेत ज्या बँकेचे व्यवहार अतिशय वेगाने होत असतात आणि त्यामुळेच या बँकामध्ये पैसेसुद्धा सर्वात अगोदर येऊन जमा होत असतात. तर आता भावाचे वचन आहे, आता उशीर नाही, आता फक्त पैसे वाटप. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे की सर्वांना माहितीच आहे, त्यामुळे आता अजिबात उशीर होणार नाही. डायरेक्ट पैसे तिकडून आले की DBT माध्यमाद्वारे तुमच्या खात्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. तुम्हाला आतापर्यंत किती पैसे मिळालेले आहे ते तुम्ही कमेंटमध्ये मला लगेच कमेंट करून सांगायचं आहे, जेणेकरून जर तुम्हाला पैसे मिळाले नसतील तर तुमच्यासाठी आपण एक नवीन प्रामाणिक प्रयत्नसुद्धा करणार आहोत. तो म्हणजे काय, तर आपण आमची टीम आहे स्वतःची आणि आमची टीम तुम्हाला यादी तयार करून ती यादी वरपर्यंत पोहोचत असते आणि तुमच्या अडचणी असतील तर त्या पूर्ण करण्याचे आपण काम करत असतो. तर आता नवीन दोन योजनासुद्धा आलेल्या आहेत. चला तर या दोन नवीन योजना कोणत्या आहेत, तर नवीन योजना दोन आहेत, त्या म्हणजे घरकुल योजना आणि सोबतच दुसरी योजना तर आपण पुढे पाहणारच आहोत. तर 20 लाख घरकुलं जे ते फक्त लाडक्या बहिणीसाठी वाटप करण्याचे नियोजन शासनाने आखलेले आहे आणि यामध्ये काही महिलांना तर घरकुले तुमच्या गावातसुद्धा मिळाले असतीलही, परंतु ज्या महिलांना आतापर्यंत मिळाले नाही त्यांनी काय करायचं, तर त्या घरकुलाच्या यादीत जे आहे ते तुमच्या ग्रामपंचायतकडे आलेले असते, यादीमध्ये नाव आले असेल तर चेक करा आणि यादीमध्ये नाव जर आले असेल तर तुम्ही लगेच मग घरकुलासाठी अर्ज करू शकता किंवा प्रस्ताव जो तो सरपंचाकडे देऊ शकता. तर आणि जर तुम्ही सिटी ठिकाणी असाल तर तुमची नगरपालिका असेल किंवा महानगरपालिका असेल, काय असेल ते त्या ठिकाणी जाऊन तुम्ही चौकशी करा, तुमच्या नावावर घरकुलाची यादी आलेली आहे का, सर्व गोष्टी क्लिअर करा आणि तुम्हालासुद्धा एक घरकुल भेटून जाणार आहे. आता सिलाई मशीन योजना जी की भरपूर प्रतीक्षा महिला या योजनेच्या करत होत्या, परंतु आता सिलाई मशीन योजनेमध्ये असा विषय झालेला आहे, ज्या महिला लाडकी बहीण लाभार्थी महिला नाहीत त्यांनीसुद्धा अर्ज केले होते, त्यामुळे हे पुन्हा अर्ज करण्यात येणार आहेत आणि अशा वेळेस फक्त आता लाडकी बहीण योजनाच्या महिला लाभार्थी महिलाच अर्ज करू शकतात. त्यामुळे सिलाई मशीनसुद्धा लवकरच तुम्हाला मिळणार आहे. ती म्हणजे एकूण 15,000 रुपयांची सिलाई मशीन जी आहे ती तुम्हाला फक्त लाडक्या बहीण योजनेमुळे मिळू शकते. त्यामुळे तुम्ही अर्ज सुटण्याच्या अगोदर आपण अपडेट तुम्हाला देणारच आहोत उद्या किंवा परवा दिवशी अर्ज भरण्याची लिंक, कसा अर्ज भरायचा, कुठे भरायचा, संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर येणार आहे. त्यामुळे सबस्क्राईब केलं नसेल ना लगेच सबस्क्राईब करून टाका, कुठल्याही प्रकारचा अजिबात उशीर करू नका. तर आता आपण आपल्या चॅनलतर्फे स्पेशल गिफ्ट महिलांसाठी ठेवलेलं आहे, ते म्हणजे 25 पैठणी साड्या. हो मित्रांनो, या साड्या ज्या आहेत त्या तुम्ही स्क्रीनवर पाहतात, या आपण मकर संक्रांतीला वाटल्या होत्या आणि अशाच पद्धतीचे एकूण 25 पैठणी साड्या ज्या आहेत त्या आपण आत्तासुद्धा पुन्हा एकदा वाटणार आहोत. ते म्हणजे 15 फेब्रुवारीपर्यंत या साड्या ज्या आहेत ते तुम्हाला सुद्धा मिळून जाणार आहेत. अशा प्रकारची पॅकिंग आपण करत असतो, चॅनलच्या वर स्टिकर लावत असतो, खाली मग साड्याचे बॉक्स असतात, ते सुद्धा प्रीमियम क्वालिटीच्या पैठणी साड्या जे आहे ते आपण वाटत असतो. तर आता महत्त्वपूर्ण गोष्ट ठरते म्हणजे सर आम्हाला आता 1500 रुपये मिळतील की 2100 रुपये मिळतील? तर हे पहा, तुम्हाला आता डायरेक्ट 2100 रुपयेच मिळणार आहेत. आणि पैठणी साडी जर पाहिजे असतील तर तुम्हाला त्यासाठी काय करायचं आहे, त्यासाठी अतिशय छोट्या मोठ्या अटी आपण ठेवलेल्या आहेत. त्यामध्ये सर्वात पहिली अट अशी ठेवलेली आहे की तुम्ही व्हिडिओला लाईक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही दुसरी अट आपण अशी ठेवलेली आहे की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ पूर्ण पाहिलेला असायला पाहिजे. आणि तिसरी आणि छोटीशी अट म्हणजे तुम्ही व्हिडिओच्या खाली छान अशी कमेंट करा, धन्यवाद सर आम्हाला पैसे मिळाले, किंवा तुम्हाला जी असे छान अशी कमेंट करा, तुम्हाला सुद्धा 25 पैठणी साडीपैकी साडी जी आहे ती नक्कीच मिळून जाईल. ती सुद्धा एकदम प्रीमियम क्वालिटीची साडी आपण वाटप करत असतो. आणि इतर राहिलेल्या गोष्टी म्हणजे ज्या जिल्ह्याचे राहिलेले आहे त्यांचे तुमच्या जिल्ह्यामध्ये पैसे आले का नाही ते देखील तुम्ही कमेंट करून सांगू शकता, किंवा तुमच्या जिल्ह्यापर्यंत आतापर्यंत किती पैसे मिळालेले आहे, तुम्हाला 10,500 मिळाले की 9,500 मिळाले ते देखील तुम्ही कमेंटमध्ये लगेच आपल्याला सांगायचं आहे. आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायचं मात्र विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण पाहत जा, जेणेकरून तुम्हालासुद्धा अत्यंत महत्त्वपूर्ण आणि महत्त्वाच्या माहिती ज्या आहेत त्या नक्कीच मिळत राहतील आणि आम्हालासुद्धा तुमच्याकडून तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ बनवण्यास नक्कीच प्रेरणा मिळत असते. अशाच पद्धतीच्या नवनवीन अपडेटसाठी stay tuned Job Update Marathi. Thank you for watching.